भोई प्रतिष्ठान व आदर्श मंडळ पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने प्रेरणापथ करुणामय पुनर्संचयन प्रदर्शन चे आयोजन करण्यात आले आहे. झाले मोकळे आकाश या संकल्पनेवर आधारित या प्रदर्शनाचा उद्देश व्यसनाधीनता, अपयश, चुकीचे निर्णय व विपरीत परिस्थितीतून बाहेर पडून सकारात्मक जीवन उभारण्याचा संदेश समाजापर्यंत पोहोचवणे हा आहे. हे प्रदर्शन येत्या 30 नोव्हेंबर व 1 डिसेंबर रोजी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे कलादालन, बाजीराव रोड येथे सकाळी 9 ते रात्री 9 या वेळेत सर्वांसाठी खुले राहणार आहे. समाजातील सर्व घटकांनी उपस्थित राहून या प्रेरणादायी उपक्रमाचा लाभ घ्यावा, असे आयोजकांनी आवाहन देखील केले आहे. धन्यवाद. Pune24 News, Jayashree Dimle.
भोई प्रतिष्ठान व आदर्श मित्र मंडळाच्या माध्यमातून गुन्हेगारांचं पुनर्वसन आम्ही गेली 15 वर्ष करत आहोत. 15 ते 20 वर्ष साधारण हा उपक्रम चाललाय. डॉक्टर मिलिंद भोई यांच्या मार्गदर्शनाखाली प्रेरणापथ हा एक नवीन उपक्रम चालू झाला आहे. त्याच्यात 33 कैदी बांधवांना आतापर्यंत रोजगार उपलब्ध करून देण्यात आम्हाला यश आलेलं आहे. ह्याच्यात आम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे रोजगार, हे जे बंदी बांधव बाहेर आल्यानंतर त्यांना कुणी जॉब देत नाहीये आणि पैसे नसल्यामुळे ते बिझनेस करू शकत नाही. मग अशा वेळेस परत ते वारंवार गुन्हा करत असतात. असा आमच्याकडे एक अनालिसिस रिपोर्ट आला होता. त्या पद्धतीने तिथल्या काही जेलरशी आम्ही संपर्क साधला आणि त्याच्या माध्यमातून हे तिथनं प्रॉपर व्हेरिफिकेशन झाल्यानंतर काही कैदी बांधव आमच्याकडे पाठवतात ते आणि त्यांना आम्ही योग्य पद्धतीने पुनर्वसन करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो. त्यातला आता एक दोन कैदी बांधव असे त्यांनी पाठवलेले आहेत की जे चांगले चित्र काढतात, त्या चित्राच्या माध्यमातून काही त्यांच्या स्टोरी पण म्हणजे ते प्रसिद्ध करत असतात. मग अशा यांना एक व्यासपीठ आम्ही उपलब्ध करून देत आहोत, ज्याच्या माध्यमातून त्यांना काही बिझनेस जनरेट होऊ शकतो आणि ते स्वतःच्या पायावर उपलब्ध राहू शकतात. तर मला असं वाटतं की ह्या पद्धतीने समाजाने पण अशा कैदी बांधवांच्या बाबतीत जर एकत्र आलं आणि त्यांच्या पाठीमागे उभे राहिले तर मला वाटतं निश्चित पुण्यातली गुन्हेगारी कमी करण्यासाठी आपल्या सर्वांना यश येईल.
माऊलींनी पसायदानामध्ये फार सुंदर मागणं मागितलेलं आहे. ते असं म्हणतात की जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. म्हणजे त्यांनी खल नष्ट हो असं म्हणलेलं नाही, खलातलं खलत्व नष्ट हो, म्हणजे माणूस हा पूर्ण वाईट नसतो, त्याच्यातला वाईटपणा कमी व्हावा आणि तया सत्कर्मी रती वाढो. सत्कर्मी म्हणजे चांगुलपणा, आणि ते रुजो म्हणत नाही, ते वाढो म्हणतात. याचा अर्थ प्रत्येक माणसामध्ये चांगुलपणा कुठेतरी आहे, तो जर आपण वाढवायचा प्रयत्न केला तर त्याच्यातल्या वाईट गोष्टी, दुर्गुण हे आपोआप कमी होतील. हीच संकल्पना घेऊन आदर्श मंडळ आणि भोई फाउंडेशन काम करत आहे. बाहेर आल्यानंतर त्या कैद्यांना जर प्रेम मिळालं, सन्मान मिळाला आणि जर रिकग्निशन मिळालं तर ते समाजामध्ये चांगलं काम करू शकतात. या भावनेनं आता हे दोन कैदी जे सुटून आलेले आहेत जन्मठेपेची शिक्षा बघून, एक जण चांगलं चित्र काढतो आणि एक जण चांगलं आर्टिकल लिहितो. त्या दोघांच्या कलाकृतींचं प्रदर्शन आम्ही पुण्यामध्ये भरवत आहोत. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे कला दालन या ठिकाणी. सर्व पुणेकरांनी आणि व्यावसायिक लोकांनी यावं, त्यांच्याशी बोलावं, त्यांच्या पाठीवर थाप मारावी आणि त्यांच्या कलाकृती खरेदी करून त्यांच्या आयुष्यासाठी हातभार लावावा, असं मी या निमित्ताने आवाहन करतो.
याच्यासाठी लागणारं फंडिंग वगैरे कसं तुम्ही?
आम्ही भोई फाउंडेशन आणि आदर्श मंडळ आणि आमचा मित्र परिवार, आम्ही आमचं फंडिंग करतो. आम्ही शक्यतो कुणाकडनं याच्यासाठी किंवा कुठल्याच गोष्टींसाठी पैसे, CSR, donation असलं काही घेत नाही.